मंडळी नमस्कार, मी RAKESH DESHMUKH. बदलत्या शैलीनुसार प्रत्येकाचं आरोग्य आता धोक्यात येत आहे. मग जर आपण बघितले असेल तर बऱ्याच जणांची आता धावपळ होत आहे. त्याच्यामुळे आरोग्याच्या संदर्भात बऱ्याच जणांना व्याधी जडलेल्या आहेत, आरोग्याच्या संदर्भात समस्या उद्भवल्या आहेत. मग काय, बरेच जण डॉक्टरांकडे जातात, डॉक्टरांचा सल्ला घेतात आणि डॉक्टरांकडे गेलो की डॉक्टर काय सांगतात आपल्याला, व्यायाम करा म्हणजे तुमचं वजन कमी होईल. आणि मग बरेच जण व्यायामाचे त्यांच्यानुसार व्यायाम करतात. मग डॉक्टर तुम्हाला सांगतात धावायचा व्यायाम करा, त्याच्यानंतर पोहण्याचा व्यायाम करा, जम्पिंग करा, व्यायामशाळेत जा, तिथे तुमची अंग मेहनत करा, जेणेकरून तुमचं जे वजन आहे ते कमी होईल. व्यायामाला सुरुवात करतात आणि आपल्या ज्या पद्धतीने आपल्याला जसं जमतं त्या पद्धतीने व्यायाम करतात. असंच हे व्यक्तिमत्व आपल्याला मी तुमच्या त्यांच्याशी भेट करून देत आहे. त्या व्यक्तीचं पूर्वीचं वजन एकशे दोन किलो होतं आणि आत्ता त्या व्यक्तीचं वजन सत्याहत्तर किलो आहे. एकशे दोन ते सत्याहत्तर किलो हा जो त्यांचा प्रवास आहे हा आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. त्यांचा जी व्यायामाची जी शैली आहे, त्यांचा व्यायामाचा प्रकार आहे तो काय आहे, तो आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. थोडंसं मी तुम्हाला थांबवतो. प्रथमतः तुमचं नाव काय सांगा,
मग संदीप भागाजी दिघे, भिसेगाव कर्जत.
कुठे राहता? अच्छा, आता ह्या काठीने तुम्ही व्यायाम करतात, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तर मला एक सांगा, हे जे तुम्ही केलेलं आहे काय त्याच्यामध्ये काय फरक जाणवतो का?
हो सर, खूप फरक जाणवला तो. म्हणजे वजन वाढलं होतं खूप, मला त्रास पण चालू झाले होते.
हां. हं.
डॉक्टर पण बोलले तुम्हाला वजन कमी करण्याची गरज आहे, कारण एकशे दोन किलो माझे वजन झाले होतं. मग नंतर असेच माझे रिलेटिव्ह साडू म्हणून माझे आहेत ना, त्यांचे मी रोज बघायचो घामाचे फोटो, ते लिहायचे टुडे वर्कआउट डन म्हणून, पण मी काय दुर्लक्ष करत गेलो.
हं.
पण शेवटी एकदा त्यांचा कॉल आला मला, त्यांनी असं असं मला सांगितलं, तुम्ही एकदा ट्राय करून बघा.
अच्छा
सव्वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसची घटना आहे, दिवस येतो.
अच्छा
मग त्यांनी मला सांगितलं, तर दुसऱ्या दिवशी मग मी उठलो, पाच वाजता उठलो.
अच्छा
त्यांनी मला फोन करायची गरज न लागता मी माझ्या मनाने उठलो आणि चालू केलं.
अच्छा
तर मला हळूहळू चांगलं वाटायला लागलं, कारण पूर्ण घाम यायचा, पूर्णपणे खूप छान वाटायला लागलं.
अच्छा.
मग मी जसं त्या मला आवड निर्माण झाली, आवड निर्माण झाली तर हळूहळू मग मी चालू ठेवलं ते. पहिल्या दहा दिवसामध्ये माझं सर चार किलो वजन कमी झालं.
सकाळी उठण्यापासून रात्री झोपेपर्यंत तुमचा जो दिनचर्या आहे तो काय आहे तो जरा सांगा.
सर सकाळी मी पाच वाजता उठतो, साडेचार पावणे पाच पर्यंत उठतो मी.
अच्छा. अच्छा.
नंतर साडेपाच ते साडेसहा वर्कआउट करतो, एक तास एक तास डेलीचा वर्क एक तास.
अच्छा, एक तास तुम्ही वर्कआउट करताय. अच्छा, ओके.
नंतर आपलं तयार होऊन जॉबला जातो मी. सात बावनची ट्रेन पकडून मी कामाला सर अंधेरीला आहे.
अच्छा, अंधेरीला जाता, कर्जत टू अंधेरी तुमचं अपडाऊन करता.
हो, अंधेरीला जातो. अंधेरी तर अडीच तासाचा प्रवास आहे, जायला अडीच तास, यायला अडीच तास, पाच तास.
अच्छा. अच्छा.
चालताना दम लागत होता, धाप लागत होते. माझा माझ्या ह्या पायाचा खूप मला त्रास होता, उजव्या पायाचा.
अच्छा.
दोन हजार बाराला मी पडलो होतो सर, लग्नाला गेलो होतो तेव्हा मी पडलो होतो हळदीच्या दिवशी.
अच्छा. हां. अच्छा.
मग तो तेव्हा मी सव्वा महिना घरी पण होतो, कारण मला चालायला जमत नव्हतं.
अच्छा.
मी कुबडी घेऊन देखील जॉबला जात होतो मी, कारण किती दिवस घरी बसणार ना, जॉब तर करणं गरजेचंच आहे.
बरं.
मला माझ्या फॅमिलीला सांभाळायचं, मला जॉब करायलाच लागेल मला. मग नंतर मग मी ह्या पायासाठी कमीत कमी ऐंशी ते एक लाख रुपये खर्च केलेला मी ह्या, पण मला गुण येतच नव्हता, कारण वाढलेलं वजन.
हां.
शेवटी डॉक्टर बोलले तुम्हाला वजन कमी केल्याशिवाय पर्याय नाही, तुमचा पाय हा दुखणारच आहे. हळूहळू हा प्रवास चालू केला, माझा तो प्रॉब्लेम ऑटोमॅटिक सॉल्व्ह झाला. आत
बरं, तुमचं आता एकशे दोन ते आता सत्याहत्तर किलो तुमचं वजन झालंय, त्याच्यामध्ये काही तक्रारी काय, म्हणजे तुम्हाला अशक्तपणा काय असं जाणवतो का?
काहीच नाही अजिबात.
आहार काय घेताय तुम्ही?
सर मी माझा आहार बदलला, वीस टक्के वर्कआउट आहे, ऐंशी टक्के सकस संतुलित आहार आणि शंभर टक्के कोचचं मार्गदर्शन आहे.
हं. अच्छा.
कोचवरती डोळे झाकून विश्वास ठेवला, ते सांगतील त्याप्रमाणे करत होते. ते बोलले ना हे खा ते खा, पाणी पिताना देखील त्यांना विचारूनच केलेले सर मी. माझे कोच सतीश ठुबे, वंदना ठुबे, सुधाकर ढाणे सर आहे आणि आमच्या सर्वांचे महागुरु रामदास घुले सर आहे, यांच्यामुळे निदर्शनाखालीच म्हणजे मी ते सांगेन त्याप्रमाणे करत गेलो, शंभर टक्के मला रिझल्ट आला सर. मला
अच्छा, आता तुम्हाला काहीच तक्रारी नाहीत.
अजिबात तक्रार नाही.
तुम्हाला जर सांगितलं,
आमची फॅमिली देखील खूप खुश आहे आता.
आता तुम्हाला सांगितलं एक किलोमीटर पळा तर तुम्ही पळू शकता आरामात, कुठलीच तक्रार नाही.
पळू शकता आरामात, कुठली तक्रार नाही. नॉनस्टॉप मी दोन तास व्यायाम करू शकतो नॉनस्टॉप.
अच्छा.
हे बघा आता पण व्यायाम करून आलोय, पूर्ण शर्ट माझा भिजलेला आहे. जेव्हा व्यायाम करायला लागलो तेव्हा मी स्टेटस टाकत गेलो ना, पहिली आंघोळ घामाची तीच आपल्या खूप कामाची, टुडे वर्कआउट डन असं टाकत गेलो ना, ते लोक मला हसायला लागले भरपूर, आणि आता हे नवीन काय चालू केलेलं आहे, उड्या मारून कुठं वजन कमी होतंय का, खूप हास्य विनोद वगैरे खूप व्हायला लागले. पण मी तेव्हा ठरवलं काहीतरी करून दाखवायचं. माझं जे ध्येय होतं, जो माझा गोल होता तो मी करून दाखवला. मग त्यांच्याकडे उलट आता त्यांच्याकडे माझ्याकडे त्यांना मोठ शिकाय भेटलं, मोटिवेशन भेटलं, प्रेरणा भेटली. जे लोक हसत होते मला तेच आता ते पण त्यांनी पण चालू केले.
हां.
कारण व्यायाम हा प्रत्येकाला गरज आहे, काळाची गरज आहे. मी जर त्यांनी हास्यविनोद केला, मी जर नाराज झाला असतो, सोडून दिलं असतं तर काय झालं असतं, काहीच नाही झालं ना. पण मी ठरवलं काही जेव्हा माणूस आपल्याला बोलतो तर आपल्याला प्रेरणा भेटते, काय ते करून दाखवायचं, आणि मी ते करून दाखवलं.
बरोबर.
बघा मंडळी, भाऊंचं असं म्हणणं आहे, पहिली आंघोळ घामाची तीच आपल्या कामाची. आपण जर ध्येय ठरवलं की आपल्याला ह्याच ध्येयापर्यंत पोहोचायचं आहे, तर आपण ते ध्येय गाठण्यासाठी ज्या पद्धतीने भाऊंनी जो सराव केला, व्यायामाचं जी शैली आजमावली आणि त्याच्या पद्धतीने त्यांनी व्यायाम सुरू केला आणि एकशे दोन जे किलो वजन होतं ते सत्याहत्तर किलो केलं आणि फक्त एका काठीच्या सहारे त्यांनी वजन कमी केलेले आहेत आणि आजचा त्यांचं जे आरोग्य आहे ते एकदम निरोगी आहे. तुम्हाला जो जमतो व्यायाम, तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्ही कराल तसं व्यायाम करा. जगाच्या नकाशाच्या पटलावर तुम्ही कुठेही जा, जर तुम्हाला आरोग्य जर निरोगी ठेवायचं असेल तर तुम्हाला व्यायाम करणं क्रमप्राप्त आहे. धन्यवाद.